मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका आक्रम हिंद केसरी बकासूर सुद्धा या माळशिरसच्या मैदानात दाखल होतोय. दादा नमस्कार,
नमस्कार.
नाव सांगा तुझं,
माझं नाव प्रसाद भगवान विरकर.
गाव आपलं कुठं आलं?
विरकरवाडी. हा, म्हसवडच्या जवळ.
गिरकरवाडी कुठे? आज कुणाला घेऊन आलाय?
ही मल्हार आहे.
हा मल्हार आहे आणि हा ससा.
ससा.
कसं काय नियोजन आहे आजचं? काय काय हीच गाडी पाहणार आहे?
नाही नाही, मल्हार सोबत ही इथं एक गाडी आले, त्यांचं वासर आहे आणि सशासोबत सशासोबत जालनावाला वासर आहे, त्यांनी येते ती.
शुभेच्छा तुम्हाला.
Thank you.
दादा नमस्कार, अं, नाव सांगा तुमचं,
नमस्कार. प्रियाल जाधव, वरकुटे मलवडी,
गाव आपलं कुठं आलो?
म्हसवड बसून एक वीस किलोमीटर आहे.
आज कुणाला घेऊन आलाय?
बुंगाडॉनला.
बोंगाडॉन.
हां,
कसं काय नियोजन असणार आहे? काय
नियोजन वीर विरकरवाडीचा मल्हार आहे.
विरकडवाडीचं मल्हार आणि भोंगा पा- भोंगा पाळणार आहे.
बुंगाडॉनची. हां हां.
पहिल्यांदा जोळी पळते का आधी पळली?
नाही नाही, पहिल्यांदाच आहे.
पहिल्यांदा. शुभेच्छा तुम्हाला चिवायसाठी.
धन्यवाद धन्यवाद.
दादा नमस्कार,
नमस्कार.
आज कोणा कोणाला घेऊन आलाय?
आज सोन्या आणि राजा आणले ते.
सोन्या आणि राजा हीच गाडी पाहणार आहे.
राजा. हा, हीच गाडी पळणार आहे.
काय सांगाल, कसं नियोजन आहे आजचं? काय
नियोजन दोघांची गाडी जुळतोय म्हणून आणली आहे.
आजचं किती मैदान आहे म्हणजे एकत्र जोड पाहायचं?
चौथं मैदान आहे.
चौथं मैदान आहे. आणि चारपैकी किती गुलाल झालेत? काय
दोन तीन ठिकाणी झाले ते.
चारपैकी तीन ठिकाणी गुलाल आहेच.
होय होय होय.
ड्रायव्हर कोण असते आज?
ड्रायव्हर सोमनाथ वाघ.
सोमनाथ.
घरचाच आहे ते ड्रायव्हर.
हा, म्हणजे सगळा म्हणजे बैल पण घरची, ड्रायव्हर पण घरचाच.
ड्रायव्हर पण घरचा. होय होय.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या माझ्यासाठी.
शुभेच्छा.
दादा नमस्कार, नाव सांगा तुमचं, गाव आपलं?
नमस्कार. शुभम बिसे, जळगाव सुपे, बारामती.
बारामती.
हम्म.
आज कोणा कोणाला घेऊन आलाय? काय
सोन्या आणि शिवलिंग.
हा कोण आहे?
सोन्या,
सोनिया. आणि हा कसं काय अं, नियोजन असणार आहे?
शिवलिंग.
काय
नियोजन घरचीच गाडी पाळणार आहे आपली.
घरचीच गाडी.
हो.
अं, कोणाची अं, हे जी शिवलिंगची किती मैदान झालीत? काय
शिवलिंगची आता ही दुसरं मैदान आहे.
दुसरं मैदान.
हम्म.
आणि पहिलं मैदान कुठलं झालेलं?
पहिलं मैदान आपलं हे सुप्याचं झालं होतं.
सुपेचं.
हम्म.
अं, काय झालं तेव्हा?
तेव्हा गटपास झालेला आहे. पब्लिक लावायची गाडी लागली थोडी आत.
म्हणजे पहिलंच पण अं, पहिल्या मैदानात ग- पहिलंच मैदान असून गटपास झालाय.
हो, गटपास झालेला आहे.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानासाठी.
Thank you.
दादा नमस्कार, नाव सांगा तुमचं, गाव आपलं कुठं आलं?
नमस्कार. भोंग आकाश धनाजे, गोतंडी विठ्ठलनगर, निमगाव केतके, इंदापूर तालुका.
आज कुणाला घेऊन आलाय?
आज शंभूला घेऊन आलोय.
शंभू.
कसं काय नियोजन आहे आजचं?
हाय नियोजन मुंबईचं बात्रा आहे.
बाजार आहे. पहिल्यांदाच जोडी पळते का?
हा, पहिल्यांदाच आहे.
अं, ह्याची किती मैदान झाली शंभूची काय?
अं, नऊ मैदान झाले.
आणि अं, कुठल्या कुठल्या मैदानात काय?
आमच्या इथं वेळीला पाच नंबर केला, जाईल तिथं गट आहे.
जाईल तिथे गटपास आहे.
हा, दोन गुलाल झालेत.
आणि किती गुलाल झाले?
दोन गुलाल झालेत.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मॅचसाठी.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
विराज चव्हाण.
गाव आपलं?
तावशी.
कुठं आलं?
बारामती.
आज कुणाला घेऊन आलाय?
बदरा.
बादरा. कसं काय नियोजन असणार आहे आजचं बाजाराचं?
बदरा ठीक आहे, शंभू आहे.
शंभू आणि बादरा गाडी पाळणार आहे. पहिल्यांदाच पळते काय आज?
हा, पहिल्यांदा.
कसं काय नियोजन घडून आले आजचं?
ती आपल्या दाजीच वासरू आहे.
म्हणजे पाहुण्याला जर बैल दिलाय आपला.
हा, पाहून.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मॅचसाठी.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
संतोष अडके, मठाचीवाडी, फलटण.
कुठं आलो?
फलटण.
फलटण. आज कोणाला घेऊन आलाय?
डॉक्टर शिवराज शेलार त्यांचं सावकार सरकार.
सरकार. कसं काय नियोजन आहे आजचं?
हाय, देवापूरचा सावकार आहे.
सावकारांनी काल एक नंबर केला ते दुसरा सावकार.
नाही, देवापूर हां, दुसरा सावकार.
पहिल्यांदाच जोडी पळते.
हो, पहिल्यांदाच पळते.
कसं काय नियोजन घडून आलं काय?
हाय, बाराव्या गटात.
शुभेच्छा तुम्हाला. दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
माझं नाव विजय देशमुख.
गाव आपलं?
आटपाडीवरून आलो आहे आम्ही.
आटपाडीवरून.
हं.
आज कोणाला घेऊन आलाय काय?
आज शंभू आणला.
आटपाडी सांगली.
आटपाडी सांगली.
कोणाला घेऊन आलाय काय?
शंभूला घेऊन आलो आहे आज.
लय लांब नाही आलाय.
होय.
अं, कसं काय नियोजन असणार शंभूचं आजचं काय?
आजचं शंभूचं नियोजन अं, निमगावचा शंभू तीनशे दोन बरोबर आहे.
म्हणजे एकाच नावाचा साज.
हां, शंभू आणि शंभूचा साज आज पाहणार आहे.
अं, किती वेळ गटात बांधणार आहे काय?
आज अं, शंभूचं सात नंबरमध्ये पाहणार आहे.
सात नंबरमध्ये.
हं.
पहिल्यांदाच जोडी पळते.
हो, पहिल्यांदाच पाहणार.
शुभेच्छा तुम्हाला.
Okay, thank you.
दादा नमस्कार.
नमस्कार दादा.
नाव सांगा तुमचं.
माझं नाव प्रतीक किरण पवार.
गाव आपलं?
गाव आमचं बार्शी तालुक्यातलं चिंचोली म्हणून आहे.
आज भागातलंच मैदान.
हा.
कोणाला घेऊन आलाय?
आज अं, देवाभाई आणि ती वासरू आहे, घरचंच आहे.
वास वासरूचं नाव काय?
वासराचं नाव आमदार आहे.
आणि हा देवाबाई.
हा, देवाभाई.
कसं काय नियोजन आहे आजचं?
नियोजन चांगलं आहे, बघूया काय होतंय. मधनं पण चिठ्ठी निघालेली आहे.
कुणावर पळणार आहे काय?
हे काय घरचंच म्हणे, देवा आणि आमदार.
घरचं देवा आणि आमदार.
हा, घरचीच गाडी पळणार.
घरचीच गाडी पळणार आहे. पहिल्यांदाच पळते का?
पहिल्यांदाच पळते, आता मध्ये घेतलंय वासरू, एक अं, महिना झाले पळते पहिल्यांदाच.
पहिल्यांदाच पळते. मित्रांनो, हा देवाबाई आणि हा आमदार आहे. धन्यवाद दादा, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद, धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
संजय साईदास राठोड.
गाव आपलं?
संभाजीनगर.
आज कुणाला कोणाला घेऊन आलाय काय?
घरचा जुगाई.
ह्याचं नाव काय?
लक्की.
लकी. आज ह्या भागातलं पहिलंच मैदान का?
पहिलाच मैदान.
अं, कसं काय नियोजन लावलंय? कोणावर पळणार आहे?
नियोजन आपलं देवाभाऊनी लावलेलं.
देवांनी लावले. किती वेळा गटात पळणार आहे?
आठ दहाव्या गटात.
दहाव्या गटात. आणि तास क्रमांक?
आठ.
शुभेच्छा तुम्हाला.
हो.
दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
चंद्रकांत भोसले, शेनवडी,
गाव आपलं? शेनवडी कुठं?
खटाव तालुक्यातले, हा चोर शेजारी.
चोराडचे शेजारची.
हां,
आज कोणाला मेजरला घेऊन आलाय का?
मेजर
आज कसं काय नियोजन लावलंय मेजरचं आजचं काय?
मेजर निवड वाघिरीचं बादल आहे.
वाघेरीचा बादल आणि मेजर,
मेजर यांचं यांचा पैरा आहे.
कसं काय नियोजन घडून आलं काय?
नियोजन आता लांबच्या मैदान म्हटलं गुलाल गाडी राहावी यासाठी नियोजन केलं शेटने.
बागातलंच बैल टाकलाय त्यामुळे.
हा, भागातलंच टाकलं आमच्या.
शुभेच्छा.
शुभेच्छा शुभेच्छा.
दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
माझं नाव रोहित पंके, राळेरास, वैराकशी, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर.
गाव आपलं? कुठं आलं? हा, बार्शी म्हणजे तुमच्याच भागातलं मैदान.
हां
आज बंट्याला घेऊन आलाय.
हां.
कसं काय नियोजन असणार आहे आज बंट्याचं काय?
बंट्याचं नियोजन एक नंबर आहे.
अं, कितव्या गटात पाहताना दिसणार?
म, एकशे सोळाव्या गटात आहे.
सोळाव्या गटात.
दोन सोळाव्या गटात दोन नंबर फाटीला आहे.
शुभेच्छा तुम्हाला.
Thank you, धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्ते.
नाव सांगा तुमचं.
डॉक्टर विठ्ठल वाघमोडे, जंजेवाडी, उपसरपंच,
अं, गाव कुठलं म्हणला?
जंजेवाडी, अ, माळशिरस तालुक्यात आहे.
कुठं आलं? माळशिरस. आज कुणा कोणाला घेऊन आला?
आज अ, शंभूला आणि सर्जाला घेऊन आलोय.
हा शंभू आहे आणि तो सर्जा.
हम्म. हा,
कसं काय नियोजन असणार आहे काय?
आज अ, नियोजन चांगलं आहे की.
कितव्या गटात पळताना दिसणार?
अ, नऊ नंबर गटात एक पळतोय आणि चोपन्न नंबर गटात एक.
नऊ मध्ये कोण पळतोय?
सर्जा पळणार आहे.
सर्जा.
हम्म.
आणि हा
हा शंभू चोपन्न नंबर गटात पळणार आहे.
घरचं घरची दोन्ही बैल आहेत.
नाही नाही, पहिला आहे तर दुसरं दोन्हीला पण.
नाही नाही, दोन्ही घरची बैल आहेत, फोडून पळवतायत.
हा, दोन्ही घरचे. हा,
शुभेच्छा तुम्हाला.
thank you.
दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
अनिल कानगुडे, करमाळा.
गाव कुठलं? करमाळा. आज कोणाला घेऊन आलाय?
राणा.
मित्रांनो, करमाळेकरांचा राणा सुद्धा या मैदानात दाखल झालेला आहे. दादा, कसं असणार आहे नियोजन आजच्या राणाचं?
राणा नियोजन चांगलं आहे.
कितव्या गटात पळताना दिसणार आहे?
चोवीस.
आणि तास क्रमांक चोवीस मध्ये सा अं, सहाव्या तासावर पळताना दिसणार आहे.
सहा.
शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
राठोड आकाश संतोष,
गाव आपलं?
जालना.
लय लांब आलाय.
हां, इकडे झाले आठ पंधरा दिवस झाले आज.
कधी नाही गेलेला काय मैदानासाठी? अं, इथं कुठं असतंय?
वाघेरीला होतो.
वाघेरीला.
हां,
आज कोणा कोणाला घेऊन आलाय काय?
पिस्टन आणि बलमा.
हा कोण आहे?
हा बलमा आहे,
बालमा. आणि हा क्रिश्चन आदत.
पिस्टन आहे. हां, आदतच आहे.
अं, कसे नियोजन कसं असणार आहे? कोण पळणार आहे त्यांच्यावर?
आता यांचे पैरा का पैरा झालेले आहेत.
विरकरवाडीकरांचा ससा
वीरकरवाडीचा सस्सा
हा,
अंबाला.
आणि पिस्टन बरोबरचं काय माहीत नाही आपल्याला.
शुभेच्छा तुम्हाला.
शुभेच्छा.
दादा नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
बजरंग शिंदे.
गाव आपलं?
बीड, शिरूर कासार.
लय लय लांब ना ग- कधी निघालेला काय?
हा, परवा दिवशी आलतो ना, बैल होता एक का आज आज आदत मध्ये थांबलो होतो.
हा. अं, काल ओपनला पण पडला का?
हा, ओपनला पण.
अं, कोण पळायला तेव्हा काल?
काल ते दुसरा बैल होता, अं, सुंदर होता, बादशाह चित्र होते.
बादशाह चित्तर.
दुसरा एक बैल आपला पलीकडल्या साईडनं, तो पळवला होता काल आदतला.
हा.
या- याला दुसरा आज इथला सुंदर आहे.
ह्याचं आदतचं नाव काय आहे?
ह्याचं बी नाव सुंदर आहे, ते दुसऱ्याचं सुंदर आहे.
सुंदर सुंदरच.
हम्म.
आज ह्या सुंदरचं कोणावर नियोजन आहे आज?
ते सुंदर बरोबर
ते अं, हा, सुंदरच नाव आहे त्याचं. अं, या कोणची वाडी?
इथलंच गाव गारवड.
गारवडचं आहे.
अं, काय नाव आहे त्याचं काय?
गार रा- राजेंद्र गाय, राजेंद्र गाय गावड.
शुभेच्छा तुम्हाला. दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
सतीश भिंगले.
गाव आपलं?
बीड.
लय लांब आलाय.
हो.
कोणाला घेऊन आलाय आज?
बादशाह एकाहत्तर एकाहत्तर.
पाच पाचशे एकाहत्तर एकाहत्तर.
हां. हो.
कसं काय आज आज नियोजन काय असणार आहे काय?
आज नियोजन आहे आदतमध्ये.
आदतमध्ये पळवणार आहे?
हो.
काल ओपनला पण पळवला का?
पळवला.
अं, किती वेळा गटात पळला काय?
काल बावन्नमध्ये एक पळाला.
बावन्न मध्ये पळला.
हो.
अं, काय झालं त्या गटात?
ते टाकाटाकीत गेली गाडी गटाला.
गटाला पण एवढ्या लांब नाही येऊन, अं, कसं काय असते?
नाही, गटा ते समाधानी येतं, कारण अकरा तारखेला होतं का त्यात सीमित गेली ती आमची, आठव्या सीमित होती ते, काल गटालाच नाही बसली.
हा. शुभेच्छा.
हो.